आर्थिक बजेट आज सादर झालेलं आहे. आपले सोशल मीडिया थ्रू आणि वृत्तपत्रा थ्रू कळालेलं आहे की साधारणतः न्यूज चॅनलवाले दाखवायलेत की 12 लाखपर्यंत इन्कम टॅक्स नाही आहे, शून्य इन्कम टॅक्स आहे. पण आजपर्यंतचा जो एक्सपिरियन्स सामान्य पब्लिकला आलेला आहे किंवा मिडल क्लास व्यापारी, छोट्या व्यापाऱ्यांना आलेला आहे, तो थोडा असा असतो आहे की एका हातानं द्यायचं व दुसऱ्या हातानं ओढून घ्यायचा, असा प्रकरण भरपूर आजपर्यंतचा आमचा एक्सपिरियन्स आहे. आता त्यानंतर काही सोशल मीडियावरील ॲप असेही दाखवत आहेत की 4 लाखापर्यंत सूट आहे आणि 4 ते 8 लाखापर्यंत 5% टॅक्स आणि 8 ते 12 लाखापर्यंत 10% टॅक्स वगैरे. आता ह्याचा ओव्हरऑल GR किंवा संपूर्ण तपशीलदार माहिती आपल्याला मिळालेली नाही आहे. ती मोस्ट प्रोबॅबली मिळेल, त्यानंतरच पिक्चर क्लिअर होईल. नाही तर हे 12 लाखापर्यंतचा टॅक्स नाही आहे असं मला तर वाटत नाही शक्य असेल वगैरे. दुसरी गोष्ट बोलायला गेला तर सरकारचा आजपर्यंतचा जर तुम्ही इन्फॉर्मेशन घेतली तर असं दिसतंय यात ओव्हरऑल की एका हातानं त्यांनी आज जर इथं 12 लाख रुपये सोडता आहेत तर दुसऱ्या जागेवर कुठंतरी त्यांना ते मॅचअप करण्यासाठी ब्लोअप ही करतात. तसं जर निदर्शनास आलं तर मग सामान्य पब्लिकला त्याचा फायदा वगैरे होण्यासारखा असं वाटत नाही आहे. पण बघूयात, आता अजून पूर्ण पिक्चर क्लिअर झालेलं नाही आहे, तपशीलदार माहिती पूर्ण समोर समोर आलेली नाही आहे. आणि जर ह्यांनी जर 12 लाखापर्यंत खरंच ह्यांच्या मनामध्ये मिडल क्लास फॅमिलीसाठी एक सहानुभूती आहे असं समजू आणि जर हे करत असतील तर एनी टाईम welcome. पण जर तसं न करता, मी आजपर्यंत या निगेटिव्ह बोलत नाही आहे, पण काही गोष्टी आम्हाला जे एक्सपिरियन्स आलेले की पहिला इन्कम टॅक्स होता, त्यानंतर वेल्थ प्रोफेशन आणलं तर ते थोडं किचकट झालं, त्यानंतर वॅट आलं तर ते अजून पद्धतीनं किचकट झालं. आता त्यानंतर हे GST जे आणलेलं होतं ते अजून कॉम्प्लिकेटेड करून ठेवलेलं होतं. तर कुठल्याही गोष्टी अपग्रेड होताना थोडे सोयीस्कर व्हायला पाहिजे किंवा कॉमन पब्लिकला ते एक कम्फर्ट झोनमध्ये आलं पाहिजे. तसं न येता हे जे कॉम्प्लिकेशन्स वाढवत गेलेले आहेत हे योग्य वाटलेलं नव्हता. हा आमचा आजपर्यंतचा एक्सपिरियन्स जो आत्तापर्यंत आम्ही घेतला. आता साधारणतः हे जे एक्सपिरियन्स आहे ह्याला कुठंतरी त्यांनी सोयीस्कर करून एक सिम्पल फॉर्मॅटमध्ये आणतील, ही सुद्धा एक रास्त मागणी आमच्याकडनं राहील सामान्य नागरिक किंवा एक मिडल क्लास छोटा व्यापारी म्हणून या सगळ्या गोष्टीचा. बघूयात आता कसं ह्याचं पूर्ण उद्या आपल्याला पिक्चर क्लिअर होईलच.
नमस्कार, मी सुरेश नारायणकर आणि अर्थमंत्र्यांनी जो आज बजेट सादर केला आहे त्या बजेटचा जो मूळ मुद्दा आहे की 12 लाखापर्यंतचा टॅक्स स्लॅब वाढवण्यात आलेला आहे. आता हा 12 लाखाचा स्लॅब फक्त नोकरदार वर्गांसाठीच असणार आहे, कारण धंदेवाईकांसाठी त्यांनी तसं नाही ठेवलेलं. त्यांच्या म्युच्युअल फंड किंवा शेअरमधल्या इन्व्हेस्टमेंटवर त्यांनी टॅक्स लागू ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये हा जरी मुद्दा चांगला असला तरी अर्थसंकल्पातला अजून एक छान मुद्दा असा आहे की त्यांनी इन्शुरन्स सेक्टरमधील जो 74%चा FDI म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टमेंट होतं, तो त्यांनी 74%वरून 100%वर नेलेला आहे. तर ही एक चांगली आहे. त्याच्यामुळे काय झालं आहे की इन्शुरन्सचे प्रीमियम यापुढे बऱ्याच लोकांना कमी मिळतील आणि भारतासारख्या विकसनशील देशामध्ये इन्शुरन्समध्ये मोठी वाढ होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळं हा खूप छान अर्थसंकल्प आहे असं तर माझं म्हणणं आहे. अर्थसंकल्पामध्ये जो मध्यमवर्गीयांना दिलासा दिला किंवा मध्यमवर्गीयांवर जो फोकस केला आहे, यामुळे असं वाटतं की भारताच्या विकासाची खरी दिशा आता हा बजेट ठरवणार आहे. मध्यमवर्गीयांना ज्या गोष्टीची अपेक्षा होती की स्लॅब वाढेल किंवा त्यांना काहीतरी दिलासा मिळेल, नोकरदार वर्गांसाठी खास करून विकासाची दिशा मिळेल, यापुढे प्रत्येकाची खरेदी शक्ती वाढेल. त्यामुळं निश्चितच खरेदी शक्ती वाढल्यामुळे बाजारामध्ये आवक येणारी वाढणार आहे. त्याच्यामुळेच आपल्याला यापुढे म्हणजे धंद्यामध्ये पण तुम्हाला जोर दिसेल. जिथे जिथे मार्केट आहे त्या ठिकाणी यापुढे ग्राहक वाढतील. ग्राहक वाढल्यामुळे तुम्हाला धंद्याचं पण वाढ होणार आहे. तर या सर्व गोष्टीच्या दृष्टीने जो आज अर्थसंकल्प आहे तो खराच महत्त्वाचा ठरणार आहे.
वाटतं आपल्याला याविषयी?
देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून खूप चांगलं अर्थसंकल्प सादर झालेला आहे. खास करून वैशिष्ट्य ह्याचं एक की ह्याचा आपला जो टॅक्स स्लॅब होता पहिले पूर्वीचा 7 लाख रुपयाचा, तो आता 12 लाख रुपये झालेला आहे. ओव्हरऑल TDS जो कट होत होता रेंटेड प्रॉपर्टीजवर, जे अगोदर 2.40 होतं, तेही आता वाढून 6 लाख रुपये झालेलं आहे. मग ह्याच्यानी काय होणार की जे सर्वसामान्य पब्लिक आहे त्यांची टॅक्स वाचेल, इन्कम टॅक्स वाचेल आणि स्पेंडिंग पॉवर वाढेल. जे TDSचा पैसा वाचतोय, जे रेंटचं पैसा येईल त्याच्यावर जो TDS, त्याच्यामुळं सगळ्यांचं स्पेंडिंग पॉवर वाढेल. लोक खूप सारा वाईटमध्येच बिझनेस करणार, त्याच्यात काही आता त्यांनी पुढं मागं बघणार नाही. आणि वाईटमध्ये बिझनेस केल्यामुळं हा जो काही बिझनेस आहे तो पूर्ण सेफ अँड साऊंड असणार आहे, कारण सगळे एकदम आरपार बिझनेस होणार आहे विथ फुल ट्रान्सपरन्सी. शिवाय शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातनं तूर, उडद, मसूर, मखाना, फ्रुट्स, व्हेजिटेबल्स ह्याच्यासाठी त्यांनी वेगळं सगळे सेक्टर आणि डेव्हलपमेंट चा विचार केलेला आहे. देवदर्शनाच्या म्हणजे पिलग्रिमेज जे आपण म्हणतो, 52 नवीन सेंटर्सला ते लोक डेव्हलप करणार आहेत. म्हणजे त्या जे काही एरिया आहेत, जसं की आपलं पंढरपूर असेल फॉर एक्झाम्पल जर आला त्याच्यात, तुळजापूर असेल, तर तिकडली इकॉनॉमी, तिकडलं सगळे व्यवस्थित आणि फास्ट ग्रो होईल. चांगले चांगले स्मॉल जे सिटीज आहेत त्यांचा आराखडा व्यवस्थित सेट होईल. असे भरपूर काही आहेत. जे स्मॉल लेबर्स आहेत त्यांच्यासाठी हेल्थ इन्शुरन्स इंट्रोड्यूस झालेला आहे. मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपोर्टसाठी त्यांनी नवीन स्कीम्स आणलेल्या आहेत. आपण खास करून बघतो की खेळणीमध्ये जास्त करून चायनाचं वर्चस्व आहे, पण त्याच्यासाठीही खेळणीच्या हबसाठीही त्यांनी खूप काही प्रोव्हिजन्स आणलेले आहेत. त्याच्यामुळे जर इंडियामध्ये खेळणीचं मॅन्युफॅक्चरिंग चांगलं वाढेल आणि चायनीजवर जे आपण अवलंबून होतो त्याचंही प्रमाण खूप सारं कमी होऊन जाईल.
अर्थसंकल्प चांगलंच आहे. पब्लिकने याला पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून पॉझिटिव्हली त्याच्यात वर्क करायला पाहिजे.